तर फ्रेंड्स, सगळ्यात आधी या तुम्ही ब्लाऊजचं फिनिशिंग बघा, फिटिंग बघा. तर 36 साईजचं ब्लाऊज जे आहे आपण डायरेक्ट अस्तरवरती कटिंग आज बघणार आहोत. हा एक व्हिडिओ जो आहे खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, कारण मला कमेंट येत होत्या की प्रत्येक वेळी जे आम्हाला आहे पेपरवरती कटिंग जमत नाही, तर तुम्ही अस्तरवरती आम्हाला कटोरी ब्लाऊजचं जे कटिंग आहे तर ते दाखवा. तर आजचा व्हिडिओ जो आहे 36 size कटोरी ब्लाऊजचा असणार आहे. तर इथं आपण मेजरमेंट घेतलेला आहे, तर बघू शकता की छाती 9 + 2 इंच घेतलेले आहे, कमर जे आहे 7.5 + 2 इंच घेतलेले आहे, पूर्ण उंची जी आहे तर ती 14 + 1 इंच घेतलेली आहे. तर कस्टमरने जे आहे इथं अर्धा इंच मला कमी करायला सांगितलं होतं, तर मी इथं फक्त 15 इंच जे आहे इथं पूर्ण उंची घेतलेली आहे. शोल्डर 5.5 घेतलेला आहे, मुंडा 6 इंच घेतलेला आहे आणि जो आपला पुढील गळा आहे तर तो 6.5 इंच घेतलेला आहे, मागील गळा 10 इंच घेतलेला आहे. तर 36 साईजला आपण इथं कटोरी जी आहे तर ती घेतलेली आहे 5 इंच. तर आता अस्तर जे आहे सगळ्यात आधी आपण 4 फोल्ड असं करून घ्यायचं आहे. बॉटमला आपण 1 इंच खाली इथं स्पेस सोडलेला आहे, तर 1 इंचावरती आपण अशी एक लाईन आखून घ्यायची आहे अस्तरवरती आणि अस्तरची बॅक बाजू आपल्याकडे ठेवून घ्यायची आहे. आणि त्यानंतरच मग आपण आपल्या पूर्ण उंचीचं म्हणजेच ब्लाऊजची पूर्ण उंची जी आहे तर त्याचं माप टाकायचं आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची मी इथे घेतलेली आहे 15 इंच, बघू शकता. त्यानंतर जे शोल्डर आहे 5.5 इंच घेतलेलं आहे. आता आपला जो मुंडा आहे तर तो घ्यायचा आहे 6 इंचावरती. तर खाली इथं बॉटमला बघू शकता 1 इंच मी सोडलेला आहे आणि त्यानंतरच मग आपण पूर्ण उंचीचं माप टाकलेलं आहे. तर आता मुंड्यावरती आपण छातीचं माप टाकायचं आहे. तर छाती आपण घेतलेली आहे 11 इंच, 9 इंच आहे प्लस 2 इंच आपण मार्जिन इथं ॲड करून घेतलेलं आहे. आणि जी कमर आहे तर मी घेतलेली आहे 9.5 इंच, 7.5 इंच कमर आहे प्लस त्याच्यामध्ये 2 इंच आपण ॲड करून 9.5 इंच घेतलेले आहे. तर कमरेमध्ये सुद्धा काय होतं, कमी जास्त होऊ शकतं, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता, तुमची जितकी कमर असेल तितकी. आता 9.5 मी कमरेचं माप घेतलेलं आहे. त्यानंतर छाती आणि कमर जे आहे आपण अशी क्रॉसमध्ये लाईन आखून घ्यायची आहे. तर आता आपण मुंड्याला, फ्रंट मुंड्याला आपण 1 इंचावरती आकार द्यायचा आहे. तर फ्रंट मुंड्याला आपण 1 इंचावरती आकार द्यायचा आहे आणि आपला जो बॅक मुंडा आहे तर तो द्यायचा आहे 1.5 इंचावरती. तर वरून मी इथं अर्धा इंच घेतलेला आहे. तर हे बघा, आपला बॅकचा जो मुंडा आहे तर तो घेतलेला आहे 1.5 इंचावरती, फ्रंटचा मुंडा आहे तर तो 1 इंचावरती घेतलेला आहे. आता जी गळारुंदी आहे तर मी घेतलेली आहे 2.25 इंच आणि आपला जो पुढचा गळा आहे तर तो मी घेतलेला आहे 6.5 इंच. तर मी आपला जो पुढचा गळा आहे तर तो घेतलेला आहे 6.5 इंचावरती. आता त्यानंतर आपण इथं आपली जी गळ्याची साईड आहे तर त्या साईडला आपण क्रॉस पट्टीचं 3 इंचाचं माप घेतलेलं आहे आणि जी आपली ओपन बाजू आहे फिटिंगची तर त्या साईडला आपण 2.5 इंच घेतलेला आहे. तर त्या 2.5 इंच जी लाईन आहे तर ती स्ट्रेट लाईन आपण इथं आखून घ्यायची आहे सगळ्यात आधी.
तर हे बघा, आपण एक स्ट्रेट लाईन आखून घेतली आणि त्यानंतर आपण असा क्रॉस पट्टीला थोडासा असा कर्व आकार द्यायचा आहे. तर ज्यावेळी आपलं ब्लाऊज जे आहे पूर्ण रेडी होतं तर त्यावेळी हा जो शेप आहे क्रॉस पट्टीचा तर तो छान वाटतो. तर त्यामुळे थोडासा इथं आपण जो आहे कर्व आकार द्यायचा आहे इथं. आता आपण घेणार आहोत कटोरी. तर 36 साईजला आपण इथं 5 इंच कटोरी घेतलेली आहे. जर तुमचं छातीचं जे पोर्शन आहे थोडं हेवी असेल तर तुम्ही 5.5 इंचसुद्धा घेऊ शकता. तर आता मी इथे घेतलेलं आहे 5 इंच. 5 इंचाच्या मार्किंगवरती आपण अशी स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर गळ्याच्या साईडला वरून 1 इंच मी घेऊन परत त्याच रेषेवरती एक क्रॉसमध्ये आपण इथं लाईन आखून घ्यायची आणि आता आपण इथं द्यायचा आहे आपला कटोरीला शेप. तर बघा, आपल्याला थोडंसं इथं सेंटरला कर्व शेप द्यायचा असतो, बाकी आपला जो शेप आहे ऑटोमॅटिक कटोरीचा जो आहे तयार होतो. तर आता आपण द्यायचा आहे आपला गळ्याला शेप. तर बघा, थोडासा मी इथं स्क्वेअर आकाराच्या बाहेरून थोडासा गळा जो आहे आपला घेतलेला आहे. तर आता आपलं मार्किंग जे आहे पूर्ण झालेलं आहे. तर आता आपण cutting करायचं. तर आता सगळ्यात आधी आपण बॅकचा मुंडा इथं कट करत आहोत. तर बघा, आता आपलं हे असं cutting झालेलं आहे आणि जे आता आपण एक्स्ट्राचं जे कापड आपण शिल्लक ठेवलं होतं बॉटमला तर ते आपण बॅक साईडला cutting केलेलं नाही. तर आता आपण काय करायचे, सेपरेट पार्ट करायचे, म्हणजेच बॅक साईड आणि फ्रंट पार्ट जो आहे आपण आपले असे सेपरेट करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतरच मग आपला बॅक पार्ट जे एक्स्ट्राचं बॉटमचं 1 इंच शिल्लक राहिलं होतं अस्तरमध्ये तर ते कट करून टाकायचं. तर बघा, आता हे मार्किंग आपलं इथं ह्या अस्तरवरती उठलेलं होतं तर त्याच मार्किंगवरती आपण असं हे cutting करून घ्यायचं एक्स्ट्राचं जे आपण 1 इंच वाढवलं होतं एक्स्ट्रा. आता बघा, आपली पूर्ण जी उंची आहे 15 इंच तर ती अशी कट झालेली आहे. तर बॅक पार्ट आपला प्रॉपर असा कट झालेला आहे. तर आता फ्रंट पार्टमध्ये बघा, आपल्याला क्रॉस पट्टीला बॉटमला इथं वाढवायचं आहे, कारण क्रॉस पट्टीला शिलाईमध्ये आपण नेहमी वाढवतो तर त्यामुळे बॉटमला इथं अर्धा किंवा पाऊण इंच, तर मी इथं अर्धा इंच वाढवलेला आहे, पण तुम्ही पाऊण इंच किंवा 1 इंच वाढवू शकता, कारण ब्लाऊज मी शिवताना मला थोडंसं पूर्ण उंचीमध्ये जे आहे फ्रंटला कमी पडलं होतं. तर तुम्ही काय करायचं आहे, 1 इंच वाढवू शकता बॉटमला आणि असं हे कट करून घ्यायचं. आता आपण कट करायची आहे आपली क्रॉस पट्टी. तर क्रॉस पट्टी आपली अशी व्यवस्थित कट झालेली आहे. तर आता आपण करणार आहोत आपला फ्रंटचा गळा. तर आता कटोरी कट करायची आणि त्यानंतर आपला जो फ्रंटचा मुंडा आहे तर तो इथं cutting करून घ्यायचा.
तर आता हे बघा, आपले पार्ट जे आहेत असे कट करून झालेले आहेत. अगदी प्रॉपर पद्धतीने आणि एकदम सिंपल पद्धतीने मी तुम्हाला याचं cutting जे आहे तर ते दाखवलेलं आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी सुद्धा तुम्ही इथं बघू शकता की आपलं ब्लाऊज जे आहे पूर्ण रेडी मी करून दाखवलेलं आहे. तर आपला फ्रंट आणि बॅक पार्ट जे आहेत असे कट झालेले आहेत. आता आपण घेतलेले आहे कटोरी. तर आता या कटोरीमध्ये आपण एक्स्ट्रा जे कापड आपलं उरलेलं असतं तर त्या कापडावरती म्हणजेच अस्तरवरती आपण कटोरी जी आहे एक्स्ट्रा वाढवून घ्यायची असते. तर आता इथं बघू शकता मी इथं अस्तर घेतलेला आहे. तर स्लीव्ज मी काढून जे आपलं कपडा शिल्लक राहिला होता तर तो मी इथं घेतलेला आहे. आता परफेक्ट आपण इथं अस्तरवरती कटोरी कशी ठेवायची बघा. तर आता ही सरळ झाली. तर अशी कटोरी जी आहे तर ती कधीच अस्तरवरती ठेवायची नाही. कटोरी कधी पण ठेवताना अशी आपण क्रॉसमध्ये ठेवायची, जेणेकरून ज्यावेळी ती कटोरी घातल्यानंतर अशी अंगात स्ट्रेच होते आणि फिटिंगला सुद्धा खूप छान बसते. तर इथं बघू शकता की आपण अशी क्रॉसमध्ये जी आहे अस्तरवरती कटोरी जी आपली आहे तर ते ठेवलेली आहे. आता त्यानंतर आपण असं मार्किंग करून घ्यायचं. तर आपली जी पहिली कटोरी आहे तसं सेम आपण इथं मार्किंग करून घ्यायचं आहे सगळ्यात आधी अस्तरवरती. आता बघा हे मार्किंग आपण केलेलं आहे आणि कटोरीसुद्धा बघू शकता आपण अशी क्रॉसमध्ये ठेवलेली आहे. तर आता 1.5-1.5 इंच जे आहे आपण दोन्ही साईडला वाढवून घ्यायचं. तर आता दोन्ही साईडला मी असं 1.5-1.5 इंच वाढवून घेतलेलं आहे. आणि जसं की आपण प्रत्येक वेळी पेपरमध्ये वाढवतो कटोरी, सेम त्या टाईप आपण इथं जी कटोरी आहे तर ती वाढवून घ्यायची अस्तरवरती. आता या दोन्हीचा पॉईंट आपण इथं सेंटरला काढून घ्यायचा आहे आणि अर्धा किंवा पाऊण इंच, तर तुम्ही पाऊण इंचसुद्धा घेऊ शकता जर माप मोठं असेल तर. तर इथं मी पाऊण इंच घेतलेला आहे आणि त्यानंतर आपली जी कटोरी आहे तर ती अशी आपण कट करून घ्यायची. तर ज्यांना कोणाला पेपर कटिंग करायचा कंटाळा येत असेल तर त्यांनी असं ही जी ट्रिक आहे डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करावं. पण एक लक्षात ठेवायचं की ज्यावेळी आपण अस्तरवरती डायरेक्ट कटिंग करतो तर त्यासाठी आपल्याला जे अस्तर आहे तर ते 1 मीटर प्रॉपर लागतं. जिथं तुम्ही 80 सेंटीमीटर जर वापरत असाल तर तिथं तुम्हाला 1 मीटर अस्तर लागतं, कारण यामध्ये आपल्याला कटोरी जी आहे तर ती डबल काढावी लागते. आता इतकं आपलं जे कापड आहे तर ते शिल्लक राहिलेलं आहे. तर तुम्ही 34 साईजचं किंवा 36 साईजचं 38 साईजचं जर ब्लाऊज शिवत असाल तर तुम्हाला प्रॉपर 1 मीटर जे आहे अस्तर लागतं, जर डायरेक्ट तुम्ही जर कपड्यावरती कटिंग करणार असाल तर. आता हे बघा आपलं अस्तरवरती डायरेक्ट अस्तरवरती आपलं जे cutting आहे कटोरी ब्लाऊजचं तर ते झालेलं आहे. तर आपला बॅक पार्ट आहे आणि हे आपले फ्रंट पार्ट आहेत. तर आता आपण हे सेम असं ठेवून मेन आपल्या कापडावरती कटिंग करून घ्यायचे आहे. तर आपल्याला मेन कापडावरती करताना कुठेही एक्स्ट्रा मार्जिन वगैरे ॲड करायचं नाही. तर हा जो तुम्ही बघू शकता आपला मेन पीस आहे, तर याच्यावरती आपण सेम जे अस्तर आपण cutting केलं होतं तर तेच ठेवून आपण असं हे cutting करणार आहोत.
तर आता ज्या कस्टमरने हा पीस दिलाय तर तोही सुद्धा पीस जो आहे कमी होता, तर आपण याला सुद्धा स्लीव्जला जोड लावूनच शिवणार आहोत. तर आता सगळ्यात आधी आपण इथं बॅक पार्ट जो आहे cutting करून घ्यायचा. तर जी लहान धडी दिसते पिसाची तर त्या साईडला आपण बॅक पार्ट ठेवून कट करायचा आहे आणि ज्या पिसाची आपली मोठी धडी आहे तर तिथे आपण स्लीव्ज ठेवून कट करणार आहोत. तर आता सगळ्यात आधी मी इथं बॅक पार्ट ठेवलेला आहे. तर आपला बॅक पार्ट कट झालेला आहे. तर आता आपण बाकीचे पार्टसुद्धा असेच कट करून घ्यायचे आहेत. तर आपला मुंडा आहे आणि जसं की मी म्हटलं होतं जे कापड आहे मेन कापडसुद्धा आपलं कमी होतं, तर त्यामुळे आपण जी क्रॉस पट्टी आहे तर तीसुद्धा सिंगल काढलेली आहे. तर आता आपण हे पार्ट जे आहेत सगळे कट करून घ्यायचे आहेत मेन कापडावरती. तर आता ही सुद्धा कटोरी इथं बघू शकता की आपण अशी क्रॉसमध्येच ठेवायची आहे मेन कापडावरती ठेवताना सुद्धा. तर आपलं जे cutting आहे आजच्या ब्लाऊजचं पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. तर आता जे मोठे काठ तुम्हाला दिसतात तर त्यामध्ये मी स्लीव्ज कट करणार आहे. तर आपलं फ्रंट पार्ट जे आहे पूर्ण असं cutting प्रॉपर पद्धतीने झालेलं आहे. तर आता जो ब्लाऊजचा फायनल लुक आहे तर तो इथं बघू शकता की आपलं पूर्ण जे ब्लाऊज आहे ते मी रेडी केलेलं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही डाऊट वाटत असेल तर मला कमेंट नक्की करा. आणि आता हे ब्लाऊज बघू शकता एकदम फिनिशिंगसोबत परफेक्ट आपलं जे katori blouse आहे तर ते रेडी झालेलं आहे. तर मी गोल्डन कलरची पायपिंग लावलेली आहे आणि आतमध्ये जर तुम्ही मार्जिन बघत असाल तर आतमध्ये आपलं फुल 2 इंचाचं जे मार्जिन आहे ते शिल्लक राहिलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.